लाडक्या बहिणीसाठी तीन आनंदाच्या बातम्या लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी मध्ये बारा हजार अधिक आठशे तीस रुपये आणि एक साडी देखील मिळणार आहे पहा शासनाचा जी आर देखील आलेला आहे रेशन कार्ड धारक महिलांना आता साडी मिळणार आहे ही साडी इथून पुढे सलग पाच वर्ष मिळणार आहे लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंना तुमच्यासाठी आनंदाच्या तीन महत्वाच्या बातम्या आलेल्या आहेत तीन गुड न्यूज आलेल्या आहेत तुमच्यासाठी एक कोटी पस्तीस लाख फॉर्म जे आहे ते क्लिअर झालेले आहेत आता कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं आहे की आता पुढच्या चार पाच दिवसांमध्ये हे पैसे जे आहे ते वाटप करायचे आहे त्यामुळे काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा सुद्धा घेऊ शकणार नाही आता फेब्रुवारी मध्ये डायरेक्ट बारा हजार आणि आठशे तीस आणि एक साडी देखील मिळणार आहे पहिली गुड न्यूज म्हणजे तुम्हाला आठव्या हप्त्यासोबत बारा हजार सोबत आठशे तीस आणि एक साडी मिळणार आहे साडी वाटपाची सुरुवात छत्तीस जिल्ह्यांमध्ये होणार आहे ज्याची सुरुवात जळगावमध्ये वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते एक झालेली आहे तुमच्या जिल्ह्यात आता तुम्हाला देखील साडी मिळणार आहे साडी वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे लाडक्या ताईंनो संक्रांती निमित्त गिफ्ट मिळालं नव्हतं नवीन वर्षानिमित्त गिफ्ट मिळालं नव्हतं आता ते गिफ्ट तुम्हाला फेब्रुवारी मध्येच मिळणार आहे ते म्हणजे साडीचं सोबत बारा हजार आणि त्याचबरोबर आठशे तीस रुपये मिळणार आहे कशा ही साडी तुम्हाला मिळणार आहे कोणत्या महिलांना ही साडी भेटणार आहे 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 कुठे लागणार संपूर्ण सविस्तर तुम्हाला राहे, तुम्हाला सांगणार अजूनही साड्या भेटल्या नसतील तर त्यांना केव्हा मिळतील तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा साडी वाटप होणार आहे यासाठी काही अर्ज करायचा आहे का संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी तीन आनंदाच्या बातम्या आल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे येत्या चा आन... चा तीन चार दिवसांमध्येच आपल्याला लाडकी बहिणी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा मिळणार आहे अर्जंट मध्ये तुम्हाला आणि लगेच साडी आनंद आनंदाच्या तीन बातम्या आल्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे अत्यंत अशी गुड न्यूज आता सांगणार आहे ज्या माता बहिणींनी अजून एकही रुपये मिळाला नाही लाडकी बहिणी योजनेचा त्यांच्यासाठी तर डबल खुश खबर आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी देखील एक मोठी गुड न्यूज असणार आहे बहिणींना मिळणार आता बारा हजार अधिक आठशे तीस आणि एक साडी आता ही एक साडी कशा पद्धतीने मिळणार आहे कुठे मिळेल रेशन कार्ड कोणतं पाहिजे त्यावेळेस साडी मिळेल ही पहिली अपडेट आपण सगळ्यात आधी समजून घेऊ त्यानंतर बाराशे कशाचे आठशे तीस रुपये कशाचे मिळणार लक्षपूर्वक व्हिडिओ हो पहा तुमचा विश्वास बसत नसेल तर जी आर सुद्धा आपण बघणार आहोत संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे आता साडी वाटप कशासाठी सुरू आहे तर हे भुसावळ हे जे ठिकाण आहे तर तिथून साडी वाटप सुरू झालेले आहे वस्त्रोद्योग मंत्री जे आहे त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम सुरू झालेला आहे तुमच्याकडे रेशन कार्ड यासाठी आवश्यक आहे आता रेशन कार्ड तुमच्याकडे पांढरं आहे पिवळा आहे केशरी आहे तर त्यापैकी कोणत्या कलरच्या रेशन कार्ड धारकांना ही साडी मिळणार आहे लक्षपूर्वक पाहत बा, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी लाडक्या अधिक आठशे तीस रुपये आणि पहा दैनिक दिव्य मराठीची बातमी आहे ज्यामध्ये माता बहिणींना साडी वाटप सुरू झालेलं आहे राज्यातील चोवीस लाख जवळपास पंचवीस लाख महिलांना ही साडी वाटप आता होणार आहे आणि हे आता नाही तर दोन हजार पासून सुरू झाले तर तब्बल दोन हजार पर्यंत हे सुरू राहणार आहे आ, तुम्ही याचा जी आर सुद्धा बघू शकता त्या योजनेचा जी आर जो आहे त्याच्यामध्ये तेवीस पासून अठ्ठावीस पर्यंत प्रत्येक माता भगिनीला दरवर्षी एक साडी मिळणार आहे आता ही साडी नेमकं तुम्हाला कुठे मिळेल यासाठी काय पात्रता लागणार आहे ते आपण पुढे जाणून घेणार आहोत साडी तुम्हाला मिळणार आहे नक्की मिळणार आहे काही माता भगिनींना साडी मिळालेली देखील आहे तर बघा तुम्ही ज जळगाव मधून व्हिडिओ पाहताय का कमेंट सुद्धा करायची आहे कारण की आता बारा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे त्याचबरोबर आठशे तीस रुपये देखील मिळणार का आहे आता लक्षपूर्वक ऐका ज्या अशा माता भगिनी आहेत की ज्यांनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता त्यांनी सगळ्यात पहिले एकदा कमेंट करा ज्या माता भगिनींनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता त्या माता भगिनींसाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे की त्यांना आता बारा हजार रुपये मिळणार आहे आता हे बारा हजार रुपये कशाचे अधिक आठशे तीस रुपये कशाचे बघा संपूर्ण माहिती आपण बघत आहोत जवळपास बऱ्याचशा माता भगिनींना साडी सुद्धा मिळणार आहे ही साडी रेशन कार्ड वर मिळणार आहे त्यासाठी एक विशेष योजना सुरू करण्यात आलेली आहे एक रेशन कार्ड एक साडी योजना जी आहे ती कुटुंबातील एकाच महिलेला मिळणार आहे लाडकी बहिणी योजनेचे लाभार्थी जे असतील तर कुटुंबामध्ये दोन महिला असतील तर अशा वेळी त्यांना ती मिळणार नाही पण राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना कुटुंबातील एका लाडक्या बहिणीला रेशनाच्या दुकानामध्ये लक्षपूर्वक आहे का रेशनचं दुकान जिथे तुम्ही गहू तांदूळ घेता ते रेशन घेता तर त्या तिथे प्रत्येक वेळी आपण कार्ड दाखवतो तर तुमचं रेशन कार्डचं जे दुकान आहे रास्त धान्य दुकान आहे तर तिथे तुम्हाला ही साडी जी आहे ती सुद्धा मिळणार आहे आणि ही योजना दोन हजार तेवीस ते दोन हजार पर्यंत आहे तर बघा ज्याची सुरुवात देखील झाली होती आणि आता दुसरं वर्ष जे आहे ते जवळपास सुरू झालेलं आहे आता बघा भुसावळ मध्ये या ठिकाणी काही महिलांना साडी वाटप जे झालेलं झालेलं आहे तुम्हाला सुद्धा साडी वाटप जे आहे ते होऊ शकतं त्याचबरोबर तुम्हाला बारा हजार प्लस आठशे तीस रुपये सुद्धा मिळणार आहे साडी तर मिळणार आहे महिलांना मिळणार लगेच सांगण्यात येईल पण बारा हजार रुपये कशाचे आहेत अगदी लक्षपूर्वक ऐकायचं आहे माता भगिनींनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता बऱ्याचशा माता भगिनींना असा आहे की जुलैमध्ये फॉर्म भरला पण त्याचे अर्ज पेंडिंग आहे आ, इन रिव्ह्यू होते त्याच्यामध्ये ते आलेच नाही म्हणजे पैसेच आले नाही ज्यामुळे तो फॉर्म मंजूर झाला नव्हता आता फॉर्म जो आहे तो मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे आता मागच्या काही जणांचे फॉर्म जे आहे ते मंजूर झालेले आहे आता लक्षपूर्वक ऐका ज्या दिवशी तुमचा फॉर्म मंजूर होईल उदाहरणार्थ फेब्रुवारीला जर तुमचा फॉर्म मंजूर झाला तर तुम्हाला फक्त फेब्रुवारीचाच हप्ता मिळेल ज्यांचा जानेवारीला जानेवारीचा हप्ता मिळेल आणि आता बघा तुम्ही जर जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलेले असतील तर तुमचा फॉर्म अजूनही अप्रूव्ह झालेला नसेल आणि तो जर आता अप्रूव्ह झाला तर तुम्हाला तब्बल बारा हजार रुपये जे आहेत म्हणजे दीड हजार रुपये महिना या पद्धतीने बारा हजार रुपये जे आहेत तर ते मिळू शकतात ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही आणि ज्या महिला निकषांमध्ये अटींमध्ये बसत आहेत तर अशा महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळू शकतात त्याचबरोबर आठशे तीस रुपये कशाचे आहे याच्याबद्दल बऱ्याच जणांना ही उत्सुकता आहे तर आठशे तीस रुपये जे आहे तर गव्हर्नमेंटची अन्नपूर्णा योजना जी आहे तर ही गॅसची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत आठशे तीस रुपये महिलांना मिळत आहेत आता हे आठशे तीस रुपये मिळवायचे असतील तर सर्वात महत्वाची बाब म्हणजे गॅस सिलेंडर जो आहे आपला तर तो पुरुषांच्या नावावरती नसता आपल्या महिलांच्या नावावरती तो असायला हवा मग यासाठी महिलांनी काय करायचं आहे तर बघा तुमचा जर गॅस सिलेंडर तुमच्या नावावरती असेल तर तुम्हाला हे योजनेचे पैसे मिळाले असतील पण जर तुमचा गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावे असेल तर तुम्हाला या गॅसचे पैसे जे आहेत म्हणजे आठशे तीस रुपये जे आहेत तर ते मिळालेले नसतील तर मग आता काय करायचं आहे जी बहीण म्हणजे जी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहे तर अशी महिला जी आहे तिने जर गॅस स्वतःच्या नावावरती करून घेतला तर अशा गॅसचे सुद्धा तिला आठशे तीस रुपये आठशे तीस रुपये असे तीन वेळा आठशे तीस रुपये जे आहेत ते मिळणार आहे म्हणजे जवळजवळ पंचवीसशे रुपये जे आहेत तर ते साधारणतः आपल्याला वर्षभरामध्ये या गॅसच्या योजनेमार्फत मिळणार आहे तर आता त्या महिलांनी काय करायचं आहे तर बघा ज्यांच्या नावे गॅस नाही आपल्या घरचा जो गॅस आहे तो तुमच्या पतीच्या वडिलांच्या किंवा मग भावाच्या नावावरती असेल तर अशा वेळी हा गॅस जो आहे तो तुम्ही जिथे तुमचं डीलर आहे तर त्यांच्याकडे जायचं आहे आणि तुमच्या नावाने फॉर्म जो आहे तो भरून द्यायचा आहे म्हणजे त्यांना सांगायचं आहे की आम्हाला या योजनेचा फॉर्म भरायचा आहे आणि याच्यासाठी आम्ही हा गॅस जो आहे तो मला माझ्या नावावरती म्हणजे महिलेने सांगायचं आहे की महिलेच्या नावावरती हा गॅस जो आहे तो करून द्या अन्नपूर्णा योजना जी आहे तिच्या अंतर्गत मला पैसे भेटतील असं तुम्ही त्यांना सांगा की ते तुम्हाला लगेच या गोष्टी ज्या आहेत त्या करून देतील कारण सध्या तर तेच चालू आहे सगळीकडे मग तुम्ही ते केल्यानंतर काय करायचं आहे गॅस जो आहे तो एकदा बुक करायचा आहे आणि जेव्हा सिलेंडर येईल त्याच्यानंतर आपण पैसे पे करायचे आहे आणि त्याच्यानंतर अगदी काही वेळातच म्हणजे अगदी दोन तीन तासांमध्ये किंवा अगदी चोवीस तासांमध्ये तुम्हाला तुमचे गॅसचे पैसे जे आहेत तर ते जमा होणार आहेत तर आता हे पैसे किती जमा होतात तर बघा साधारणतः तीनशे साडेतीनशे रक्कम जी आहे ती जमा होते अशा पद्धतीने वर्षभर आपल्याला पंचवीसशे रुपये जे आहेत तर ते गॅसचे जे आहे ते जमा होतात तर त्याच्यामुळे प्रत्येक महिलेने ही सबसिडी जी आहे तिचा आनंद घ्यायला हवा आणि त्याच्यासाठी आपलं लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला येत आहेत तर त्याच पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा योजनेचे पैसे सुद्धा येऊ जात तर याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला आठशे तीस रुपये सुद्धा मिळणार आहेत म्हणजे एकंदरीतच काय की सरकारच्या ज्या पण योजना आहेत महिलांसाठी तर त्याच्यामुळे गरीब महिलांचं सक्षमीकरण जे आहे ते होत आहे आता मग साडी झालं किंवा मग अगदी रेशन झालं किंवा मग एकवीसशे रुपये पंधराशे रुपये जी रक्कम झाली आणि गॅसचे जे पैसे आहेत असं बघता बऱ्याच प्रमाणामध्ये महिलांना जो आहे तो दिलासा सरकारकडून मिळत आहे आय होप ही माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा धन्यवाद